लग्नात सात फेरे घेताना डोळ्यात येत होते आनंदाचे अश्रू, रावांचे नाव घ्यायला मी कसे विसरू. जन्माप्रमाणे सर्वांच्या वेगवेगळ्या आहेत राशी, रावांसोबत पूर्ण करेल यात्रा अयोध्या आणि काशी. घर घेताना सर्वजण पाहतात वास्तू, देवाने रावांना माझ्या पदरात केले तथास्तु. पतिसेवा हे ब्रीद आपले, पतिसेवा हे ब्रीद आपले, रावांचे नाव घेऊन घरात टाकते पावले. पूजेला ठेवले आहे भात आणि वरण, पूजेला ठेवले आहे भात आणि वरण, रावांचं नाव घ्यायला सत्यनारायण पूजेचे कारण. काचेच्या अलमारीत गणपतीची मूर्ती, काचेच्या अलमारीत गणपतीची मूर्ती, राणी बसली पूजेला मी करतो आरती. श्रावणात महादेवाला दुधाचा अभिषेक, श्रावणात महादेवाला दुधाचा अभिषेक, रावांच्या नावाने बेल वाहिले 101. वांग्याचं केलं भरीत, हिरव्या मिरचीचा केला ठेचा, मेथीची केली भाजी, डाळीची केली वडी, ताकाची केली कढी, पंकजरावांच्या जीवावर लेते मणी मंगळसूत्राची जोडी. आंब्यात आंबा हापूस आंबा, आंब्यात आंबा हापूस आंबा, राव आहेत वाघ आणि मी त्यांची जगदंबा.